अकोले ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची तेवीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न झाली. कर्तव्यदक्षतेमुळे संस्थेची कार्यप्रणाली व सभासदांचा विश्वास यामुळे संस्था आज प्रगतीपथावर दिसत आहे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय भाऊसाहेब दादा नवले यांचे विचार मनात घेऊन संचालक मंडळांनी अहवाल सालात कर्ज वितरण, वसुली याबाबत चांगले धोरण घेतले, अनाठाई खर्चाला फाटा दिला. या संस्थेचे कार्य संपूर्ण व्यापारी वर्गात व शेतकरी वर्गात समानधारक असून संस्था नक्कीच संस्था ही इतर संस्थांपेक्षा एक आदर्श प्रणाली ठरणार असल्याचे मत महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस तथा दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी अकोले तालुक्यातील सहकार क्षेत्रातील एक प्रमुख संस्था असलेल्या अकोले ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची तेवीसवी वार्षिक सर्वसाधारण सभेत व्यक्त केले. यावेळी सभेपूर्वी अहवाल सालात दिवंगत कॉम्रेड सीताराम येचुरी, पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष स्वर्गीय विठ्ठलराव चासकर तसेच शहीद जवान यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय भाऊसाहेब दादा नवले, अगस्ती महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करून सभेस प्रारंभ झाला. यावेळी सभेचे अध्यक्षस्थान संस्थेचे विद्यमान अध्यक्ष सूर्यकांत उर्फ नंदू शेठ सदाशिव मैड यांनी भूषवले. याप्रसंगी संस्थेच्या विविध आर्थिक कामकाजाचा आढावा देखील घेण्यात आला. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ संचालक मच्छिंद्र आवारी, विलास तोरकडे, रामदास कोटकर, राजेंद्र वाकचौरे, गोविंद पुंडे, सुरेश शिंदे, भागवत पवार, सौ चित्राताई रासने, सौ सुमन नवले, कॉम्रेड भास्करराव खांडगे, भास्कर नवले, अनिल जगदने, सेवानिवृत्त अधिकारी हरिभाऊ अस्वले, लेख लेखापरीक्षा संपतराव कानवडे, प्राचार्य बादशाह ताजने, दत्तात्रय नायकवाडी, चंद्र शिंदे यासह अनेक सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मागील इतिवृत्त वाचन संस्थेचे कार्यकारी संचालक संतोष अभंग यांनी केले, तर संस्थेचे ज्येष्ठ संचालक गोविंद पुंडे यांनी सर्व विषयांवर वाचन करत सर्व सभासदांनी सर्व ठराव एकमताने मंजूर केले. यावेळी संस्थेच्या कामकाजाबद्दल संचालक मंडळाचे अभिनंदन करत या संस्थेला व या सभागृहाला स्वर्गीय भाऊसाहेब दादा नवले नाव देण्याचा ठराव यावेळी मान्य करण्यात आला. संस्थेने चालू आर्थिक वर्षात स्वतःची इमारत खरेदी केली असून संपूर्ण संगणक प्रणालीचा वापर सुरू केला आहे. संस्थेचे कामकाज अधिक जलद, पारदर्शक आणि सक्षम करण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करण्यात आला आहे. संचालक मंडळ आणि कर्मचारी वर्गाच्या प्रामाणिक सहभागामुळे ही प्रगती साध्य झाली असल्याचे अध्यक्षांनी यावेळी सांगितले. गावकरी न्यूजसाठी डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखरावरून.